7.5 HPचा केलं ना मला.
अहो केला. ते आला त्यानं, पण ते काहीतरी एडिटिंग केली असेल सातबारा.
हा. मग त्याला ते सात बारा अपलोड ते एडिट करावं लागून एडिट करावं लागतो ना, त्यांनी सात बारा परत एडिट कर. त्याला रोज म्हणतोय, रोज जातो त्या सेतूमध्ये, तर ते म्हणते साहेबांनी फोन उचलला नाही, लय गडबड होती त्याच्या मागे आज.
असं का?
त्याने कोणामार्फत तरी केलंय वाटतं हे काम.
नाही, पण तुमचं त्रुटीत आला ना फॉर्म.
पण त्याला म्हणलं ना मी करून दिला काय, माझी लय बेजार चालू म्हणलं.
हां हां हां.
ते म्हणतोय साहेबांनी फोन उचलला नाही, साहेबाच्या मागे पण लय हे असतंय.
नाही नाही, जसं त्यानं पैसे किती तुमच्याकडून किती घेतले पूर्ण आता?
पैसे त्याने पहिले 10,000 रुपये दिले तुम्ही त्याला.
असं का?
आणि परत आता काय माझं ते अपलोड झालं ना सात बारा, मग ते 5,000 मागत होता.
नाही, पण तुम्ही 10,000 रुपये लय दिले हो.
पंप घ्यायचा होता ना मला 7.5चा सर.
हो, 7.5चा पंप घ्यायचा होता, पण तुमचं क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आपलं 1 हेक्टर 29 आर आहे.
1 हेक्टर 29 आर. आणि 7.5च्या पंपासाठी 2 हेक्टर पाहिजे.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी म्हणलं काय होईन का, तर ते म्हणला करू आपण काहीतरी. त्याने असं
तुम्हाला सांगू का, त्यानं कोणत्या माणसाला पैसे दिले नाहीत आणि कोणत्या माणसाला काहीच केलं नाही. हॅलो.
सेतूवाल्याने का?
हो, सेतूवाल्याने त्याला तुम्ही 10,000 रुपये दिले का नाही?
हा.
त्याला म्हणा तुमचे फॉर्म भरायचे पैसे काटून घे म्हणा आणि बाकीचे पैसे वापस देऊन टाक म्हणा बाबा.
त्याला मी म्हणलं काय राव, मी आता परत 40,000 रुपये 7.5चा पंप लागल्यावर व्याजाने पैसे करून भरून पुन्हा 40,000 भरलेत.
तुम्ही पैसे भरले पण 40,000 रुपये?
42,000 भरले पंप लागला 7.5 HPचा.
आणि का हो, आता हे पैसे जर रिजेक्ट झालं, काय झालं झालं प्रॉब्लेम, तर किती अवघड समस्या आहे. म्हणजे 50,000 रुपये आताच गेले तुमचे.
माझा आता 50 नाही 55,000 गेल्यात. पहिले 10, 42 आणि 52, परत साठी 2,000, 54,000, ते अमुक तमुक हजार रुपये असं म्हणून 54-55 हजार गेल्यात.
किती आता अवघड समस्या आहे, किती अडकून बसले तुम्ही.
त्याला जर म्हणलं तर त्या लगे रागवतय बी राव. त्याला अजून मी असं म्हणजे
अरे रागवायचा प्रश्न नाही म्हणा बाबा, म्हणा व्याजान पैसे काढून भरले म्हणा म्या.
त्याला म्हणलं की मागले 5,000 रुपये मागत होता ती, पण मी म्हणलं ती माझ्याकडे नाहीत राव पैसे.
म्हणजे 10,000 रुपये देऊन पण तुम्हाला डबल 5,000 रुपये मागू लागला.
म्हणजे हे काय आपलं हे अपडेट करायचं ना काहीतरी आपलं अपलोड.
हा हा हा.
अपलोड करायसाठी मग मी म्हणलं जाऊ का MSCB direct माझ्या थ्रू मारतो, पण माझं मी कसं बी करतो.
हम्म हम्म हम्म.
काय नाही गरज म्हणला, करून देतो म्हणलं मी.
असं का?
आता माझ्या मागून पंप त्यांची कंपनी बी सिलेक्ट झाली. थोड्या दिवसात त्यांचं बसन बी 1-2 महिन्यात. तरी माझा अजूनही स्टेटस दाखवते राव.
हे तुमचं त्याच्यामुळे प्रॉब्लेम दाखवायला राजे बरोबर आहे.
पण हे कुणाच्या हातात आहे? त्याच्या हातात आहे का नाही करायचं काम?
आता तर माझं डोकंच जाम झालं तुम्ही असा विषय सांगितला तर. हं.
बघ आता काय करावं मला.